यांच्या घरात बिल्डिंगमध्ये कोंडून ठेवण्यात आले होते. त्यानंतर आम्ही तिथून पोलीस स्टेशनला फोन केल्याच्या नंतर पोलिसांनी आम्हाला आळंदी येथे पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आलं. तिथून मी माझ्या वडिलांसोबत त्यांच्यासमोर घरी आले.
बोल ना, अजून काही तुम्ही बोलताय?
बिनधास्त बोला, काय बोलायचं?
द्या त्यांच्याकडे.
पोलिसांनी लिहून घेतलं होतं जबाब तुमच्याकडून, व्हिडिओ घेतला होता. दोघांचे जबाब नोंदवले होते का, आरोपी आणि तुम्ही?
नाही,
तुमचे एकट्यांचेच नोंदवले, आरोपीला असं सोडलं होतं. थोडक्यात तुम्ही स्पष्ट बोला, तुमच्या शब्दात बोला.
तू बोल बाळा, काही टेन्शन नाही, स्पष्ट बोल.
माझा जबाब लिहून घेतला होता, पण तो तिथून गायब झाला होता तेव्हा तोपर्यंत.
त्यांनी तुमचे काही व्हिडिओ चॅटिंग वगैरे व्हायरल केले आहेत.
सोशल मीडियावर टाकले, माझे फोटो व्हायरल केले आणि वारंवार धमक्या बी देतोय.
बरोबर.
त्यावरती पोलिसांनी काय सांगितलं का तुम्हाला आणि त्यांना काय?
पोलीस यावर दुर्लक्ष करतायत.
म्हणजे काय उत्तर मिळतात त्यांच्याकडून तुम्हाला?
पोलीस काहीच नाही हे करत, म्हणजे त्यांचं काही तो आरोपी सापडत नाही असं काही बोलत नाही.
फोन जो केलेला होता एकशे बाराला तुम्ही केला होता का surekha andhale असं म्हणणं की मी केलेला आहे?
हा, मीच केला,
तुम्ही केला होता, कोणी केला होता?
मी केला, पण त्यांनी माझ्या हातातून मोबाईल घेतला आणि ते बोलले होते.
बरं, हा, म्हणजे तुम्ही अगोदर डायल केला, नंतर फोन फोन हा.
डायल मी केला, हा घेतल्याच्या नंतर ते बोलले.
वडील ते किती वाजता आले तुमच्यापाशी संस्थेमध्ये?
हा, आठ वाजता.
तिथं संस्थेमध्ये तुम्हाला कोण ठेवलं होतं? अण्णासाहेब आंधळे तुम्ही दोघं सोबत होता, तुमचे काही फोटो तिथे सुद्धा काढले त्यांनी असं सांगितलं
हा
त्या त्यांच्या संस्थेमध्ये,
हा काढले होते.
त्याचाही वापर केला असं सांगितलं त्यांनी सोशल मीडिया.
त्यांनी तेच फोटो सोशल मीडियावर टाकले होते, इतर नातेवाईकांना पण टाकले होते.
घाबरून घाबरून काय टेन्शन नाही आहे. ते साहेबांकडे दे, मस्त साहेब.
मुळात त्या प्रकरणामध्ये झालंय कसं, ज्यावेळेस एफ आय आर दाखल झाली आणि त्या आरोपींना त्यातून वाचण्यासाठी, बचाव घेण्यासाठी ते वेगवेगळे मार्ग अवलंबायला लागले. त्यांनी एक कॉल रेकॉर्डिंग व्हायरल केली. त्यामध्ये असं दाखवलं की ही मुलगी त्यांच्याशी बोलतीये, मुळात तो आवाज हिचा नाहीये. आपण जर ते कॉल रेकॉर्डिंग ऐकले असेल आणि आताचा आवाज जर ऐकला असेल तर या मुलीचा तो आवाज नाही आहे. रूम मध्ये असताना रूम मध्ये असताना त्यांनी जे काही फोटो काढले ते फोटो व्हायरल केले. एखाद्या पीडितेचे फोटो व्हायरल करणं हा कायद्याने गुन्हा आहे.
केस प्रलंबित आहे, तरी देखील त्यांनी ते व्हायरल केले. त्यानंतर त्या मुख्य आरोपीने व्हिडिओ सुद्धा व्हायरल केला आणि त्यामुळे तो सांगतोय, जर यांनी हे प्रकरण थांबवलं नाही तर मी अजून या मुलीचे फोटो, रेकॉर्डिंग अजून काय काय ते व्हायरल करत हे थांबवा. म्हणजे मुळात हे प्रकरण कुठे जर थांबवावे यांनी माघार घ्यावी म्हणून हे सोशल मीडियाच्या मार्फत आणि मीडियाच्या मार्फत धमकी देत आहे. बरं, इथपर्यंत थांबत नाही. या मुलीला जे लोक मदत करतायत, एखादी पीडिता जर कोणाकडे मदत मागायला गेली तर या ताई आहे यांनी तिला मदत केली, तर या ताईच्या घरासमोर सुद्धा त्या आरोपीचे कोण नातेवाईक असतील किंवा त्यांचे गुंड लोक कोणतरी आहेत त्यांच्या घरासमोर फिरतात गाड्या घेऊन, सारखे जाणार, घरासमोर जाऊन थांबणार, यांच्यावर पाळत ठेवतात, या कुठं जात आहेत कुठं नाही हे पाहिलं जात आहे. याबाबत पोलिसांना सांगितलं तर पोलीस काय याची दखल घेतात. एवढा गंभीर गुन्हा असताना देखील पोलिसांनी आळंदीमध्येच गुन्हा दाखल करून घ्यायला पाहिजे होता. ज्यावेळेस पीडितेचा जबाब घेतला त्यावेळेस शंभर टक्के त्याचा गुन्हा दाखल करून घेता येत होता त्यांना, पण त्यांनी गुन्हा दाखल करून घेतला नाही, मुलीला तिच्या पालकांच्या ताब्यात दिलं. त्यानंतर जो आरोपी पोलिसांच्या ताब्यात होता, त्या ठिकाणी थांबलेला होता, त्यालाही पळून जाण्याला पोलिसांनीच मदत केली. आज त्या पोलिसांकडे तिचा जो जबाब घेतला तो जबाब सुद्धा उपलब्ध नाही. जेव्हा आम्ही चौकशी केली, तो जबाब वगैरे विचारला तर त्यांच्याकडे मुलीचा घेतलेला जबाब सुद्धा आज राहिलेला नाही. म्हणजे पोलिसांनी एकदम लाईटली हे प्रकरण घेतलं. जर एवढा गंभीर गुन्हा त्यांच्या हद्दीमध्ये घडतोय आणि ते या गुन्ह्याला लाईटली घेत आहे. त्यानंतर एफ I R Shevgaon पोलिसांनी दाखल केली. दाखल केल्यानंतर जो तपास ज्या पद्धतीने करायला पाहिजे होता त्या पद्धतीने तो तपास झाला नाही. जे तपासी अधिकारी होते तिथले पी एस आय, ज्यावेळेस तपास करायला आळंदीला आले स्पॉट पंचनामा करण्यासाठी, त्यांनी निपक्षपातीपणे स्पॉट पंचनामा करायला हवा होता, परंतु त्या आरोपीच्या नातेवाईकांना कॉल करून ते त्या ठिकाणी आले. तोपर्यंत नातेवाईकांच्या आरोपींना पळवून लावलं. ते आरोपी अजूनही सापडलेले नाहीत पोलिसांना. एक आरोपी सापडलाय, तो कसा सापडलाय ते पोलिसांनाच माहिती. एवढं होऊन देखील तपासाला अजून योग्य ती दिशा मिळालेली नाही. अटकपूर्व जामिनासाठी दोन आरोपींनी कोर्टामध्ये जामीन अर्ज दाखल केलाय. त्याला आम्ही आमच्या कायद्यानुसार त्याला विरोध करणारच आहोत, ती गोष्ट वेगळी. परंतु जे फोटो, रेकॉर्डिंग आणि पीडितेची ओळख जी मीडिया समोर आणली त्या संदर्भात आम्ही अहिल्यानगरच्या एस पींना पत्र दिलं. ते पत्र दिल्यानंतरही अजूनही त्यावरती काही कारवाई झालेली नाही. म्हणजे याचा कुठेतरी असा संशय येतोय की त्या आरोपींच्या मागे काहीतरी राजकीय वरण हस्त असण्याची शक्यता आहे. त्यामुळे पोलीस घाबरून किंवा कुठल्या दबावापोटी किंवा कशाच्या तरी भीतीने हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करत आहे. पीडिता न्याय मागते पहिल्या दिवसापासून आजपर्यंत, परंतु पोलिसांकडून तसा सकारात्मक प्रतिसाद अजूनही मिळत नाही.
हा आरोप कुठल्या पोलिसांवर होता? शेवगाव का?
आता तपास जो आहे तो शेवगाव पोलिसांकडे आहे, त्यामुळे आमचा आरोप आहे तो शेवगाव पोलिसांकडेच आरोप असणार आहे. पण ज्यावेळेस घटना घडली आळंदी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये, त्यावेळेस आळंदी पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेणं गरजेचं होतं, पीडितेला विश्वासात घेणं गरजेचं होतं. परंतु त्या पीडितेवर त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यावर दबाव आणला. दबाव आल्यामुळे ती घाबरली, तिचा जबाब घेतला आणि पाठवून दिला.
आळंदी पोलिसांनी इथं आल्यानंतर आरोपींना कुठल्याही प्रकारची माहिती विचारली नाही. तुम्ही कसं आणलं, प्रेम संबंध आहे का, दाबून आणलं का, जबरदस्ती आणलं का, काही आळंदी पोलिसांनी विचारलं नाही. जबाबदारी झटकत आहे. या सगळ्या गोष्टी पंधरा शब्द न्यायालयात मांडणार आहे.
हो, शब्द शब्द न्यायालयात मांडणार आहेत. जो कोण त्या ठिकाणी पोलीस कर्मचारी होता त्याच्या नावासहित पुराव्यासहित आम्ही न्यायालयात मांडणार आहोत.
आळंदी पोलीस ही जबाबदारी झटकत आहेत की अशाच मी जेव्हा मी साक्षीदार आहे, जे पोलीस अधिकारी आहेत इथे आहेत, त्यांना मी फोन केला असता त्यांनी म्हटलं की असे रोज मी एखादी मुलगी आली तर तरी आम्ही असं सोडून देतो, पुरावे वगैरे आहेत. तर या सगळ्या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजेत. आळंदी ही पोलीस संस्थांची भूमी आहे. अशा सगळ्या गोष्टी होत असताना इथले स्थानिक लोक बोलत नाही. ते वारकरी संप्रदायाचे लोक बोलत नाहीत. या सगळ्या गोष्टी न्यायालयात मांडणार, न्यायालयातून त्यांना कुठेतरी समज जावी वाटते.
पोलिसांच्या अहवालानुसार अशा नेहमी घटना घडतात, परंतु पोलीस गुन्हे दाखल का नाही करत हा एक खूप मोठा प्रश्न आहे. आतापर्यंत आम्ही वाजे सर असतील वगैरे आम्ही अशा घटना जेव्हा आमच्या समोर येतात, पोलिसांनी जर एखादी एफ I R घेतली नाही तर आम्ही कोर्टामध्ये जाऊन एकशे छप्पन तीन खाली एफ I R दाखल करून घेतलेला आहे. असं वारंवार आम्ही त्या बाबत कोर्टात भांडत असतो आणि इथून पुढे भांडत राहणार आहोत.
मीडिया समोर बाईट्स देतोय पण पोलिसांना सापडत नाही हे न पटण्यासारखे. जर आरोपीचा इंटरव्ह्यू जर आपण बघितला त्याने टाकलेलं सोशल मीडियावर, तर अक्षरशः पीडितेचे फोटोज तो दाखवतोय खुल्या प्रमाणात, नावासहित दाखवतोय, आवाहन करतोय की जर हे कुठं थांबलं नाही तर मी अजून हे करेन. तर आम्ही जेव्हा पोलिसांना हे सापडतोय, सांगतोय की बाबा बघा सोशल मीडियावर आहे, मुलाखती देतोय सर, तुम्हाला का सापडत नाही, तर त्यांच्याकडे याचं उत्तर नसतं. कुठेतरी कागदी घोडा, बघू, करू असे शब्द असतात. आणि जर अशाच प्रकारे पीडितेवर दबाव येत गेला तर भविष्यात कुठलीही मुलगी पुढे येणार नाही. आताही पत्रकारांसमोर बोलताना ही घाबरत होती, थरथर करत होती. फक्त हा लढा आम्ही ह्यासाठी देतोय की दुसऱ्या मुलींवर अन्याय होऊ नये. ज्या मुलींवर अन्याय होत असेल त्यांनी पुढे यावं. काही प्रश्न असतील तर विचारा.
ताईंना बोलायचं.
काही नाही, या ताई, परिचय द्या तुमचा.
मी नंदा थोरात, मी आळंदीत राहते. ज्या संस्थेत ही मुलीला आणली ती वारकरी शिक भगवान बाबा वारकरी शिक्षण संस्था आहे. तिथं सत्तर ते ऐंशी नव्वद पोरी अशी म्हणतात. मी मोजल्या नाही, मला लिहिता वाचता येत नाही, पण मला कळलेले.
माझ्या म्हणण्याचा उद्देश असा आहे की तू सत्तर ऐंशी मुली सांभाळती, त्यांची तू गुरु आहे.
या सत्तर ऐंशी मुली, आज मला एवढंच म्हणायचं आहे की सत्तर ऐंशी मुली तुझ्या संस्थेमध्ये आहे आणि तू सुनीता आंधळे चालक, तिचा नवरा मालक, चालक मालकच तिथं नाहीये, तर मग ह्या मुलींचा यांचा संस्कार कोण देणार, यांच्याकडे लक्ष कोण देणार? आज यांचा जीव धोक्यात ह्या मुलींचा, ह्या मुलींकडे लक्ष दिलं पाहिजे. ह्या मुलींकडे लक्ष देण्यासाठी कोण आहे? आणि दुसरी गोष्ट मला असंच म्हणायचं, आळंदी पोलीस स्टेशनला काही लोकांनी जाऊन सांगावा की त्या मुलींची त्यांच्या घरा घरातील त्यांना घरी पाठवा, त्यांच्या आईवडिलांना बोलून घ्या, त्यांच्या आपापल्या घरी पाठवा, त्यांची लुस्कन होत असेल तर दुसऱ्या संस्थेमध्ये टाका, एवढंच माझं म्हणणं. पण त्या मुलींना तिथं जी त्यांची लुस्कन होती, तो त्यांना त्रास होतोय, त्या मुली सांगू शकत नाही का की त्या मुली आज त्यांच्या दडपणाखाली आहेत, ते त्यांचीच बाजू घेणार आहे, आपली बाजू कोणी घेणार नाही. मला एवढंच सांगायचं की त्या मुलींचा जीव वाचवा, त्यांचा ज्या लहान छोट्या मोठ्या मुली आहेत त्यांचा जीव धोक्यात, तिथे आंडू पांडू चालल्यात आणि त्या आंडू पांडू फायद्यासाठी चालले. जी मेन चालक आणि मालक सुनीता आंधळे तिचा नवरा जर तिथं नाही, मग त्या मुलीवर संस्कार कोण देणार, त्यांना खाणं पिणं कोण विचारणार, हे मला म्हणायचंय. आणि जे आम्हाला जो त्रास होतोय, जे मला आता त्रास होतोय, माझ्या घराकडे जर गुंडा फिरतात, हे सांगा सुनीता आंधळे आणि तिचे जे नातेवाईक आहे, माझ्या जर कुटुंबाला काही उद्या कमी जास्त काही झालं तर हे लोक जबाबदार राहतील, त्यांच्यापासून माझ्या जीवाला, माझ्या कुटुंबाच्या जीवाला धोका आहे. मला एवढंच सांगायचं.
तुम्ही मागणी करणार आहे का तुमच्या सुरक्षेची?
करणार ना मुख्यमंत्री आता देवेंद्र फडणवीस साहेब, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत, उपमुख्यमंत्री दुसरे मान्य नेते आहेत अजितदादा पवार साहेब आहेत, आम्ही त्यांच्या.